ही वाढत नाही आणि उन्हाळ्यात कमी होत.
जुनी अशी विहीर.
हो, जुनी.
खूप असं सुंदर दृश्य. आम्ही इकडे आलेलो आहे. गावाचं नाव काय?
कुमरल.
कुंबरल हे सुंदर असं गाव आहे आणि या ठिकाणी जुनं असं घर पाहायला मिळालं. खूप असं विलोभनीय दृश्य आहे. आणि हा जुना हा राड आहे पाणी ओढण्याचा. घरामध्येच विहीर असल्यामुळे खूप सुंदर असं हे आहे आणि पाणी काढण्याचं एक साधन आहे. लाईट जरी नसली तरी इथून स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी असं हे ह्याच्यातून काढतात. हा छोटासा त्यांनी, हे जुनं आहे खूप आणि ह्याच्यातून हे पाणी असं विहिरीतून वरती येतं. आजकालच्या ह्या नवीन पिढीतल्या लोकांना दुर्मिळ अशी वस्तू आहे पाहायला. आणि हा त्यांनी ठेवा जपून ठेवलेला आहे आणि असं हे जुनं घर त्यांनी जपून ठेवलेलं आहे. संपूर्ण घराला मातीचं आहे, कुठेही प्रकारची लादी वगैरे लावली नाही. जुन्या भिंती म्हणजे दगडाच्या भिंती ज्या म्हणतात त्या आता पाहायला मिळणारच नाहीत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याचा हा ठेवा या गुरुजींनी ते करून ठेवलेला आहे. आणि हे सगळं आपण सगळ्यांना दाखवण्यासाठी मी त्या थोडासा प्रयोग केला आहे. आपल्याला आवडेल अशी आशा आहे. धन्यवाद.